आत्तापर्यंत आपल्याकडे पोलीस विभागामार्फत जे प्रस्ताव दाखल केले हो- होते, मागील आठ महिन्याच्या कालावधीत जेव्हापासून मी जॉईन झालो आहे तेव्हापासून आत्तापर्यंत आपण बावीस जणांवर तडीपारीचे कारवाई केलेली आहे. बरेच प्रस्ताव हे प्रोहिबिशन ॲक्ट, दारूबंदी कायद्याचं उल्लंघन किंवा इतर चॅप्टर केसेसच्या अनुषंगानेही दाखल होतात. तर अशा केसेसपैकी तीन केसेसमध्ये ज्याच्यामध्ये उल्लंघन झालं होतं बंधपत्राचं, तर अशा केसेसमध्ये आपण तीन केसेसमध्ये त्यांना न्यायालयीन कोठडीचे आदेश केले होते एन सी आरचे. त्यातला एक व्यक्ती चौदा दिवसाचा कारागृहवास हे करून आलेला आहे. दोन व्यक्तींच्या बाबतीत त्यांनी दंड भरण्याची तयारी दर्शवल्यामुळे आपण त्यांना म्हणजे हे केलेला नाही न्यायालयीन कोठडी. त्याच अटीवर आपण हे केलं होतं की एकतर दंड भरा, नाही तर त्यांना चौदा दिवसाचे, तर त्याच्या बाबतीतले आजच ते दंड भरणार आहेत. तर वाळूच्या अनुषंगाने वाळूच्या बऱ्याच तक्रारी प्राप्त होत आहेत, तर याच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई करण्याच्या अनुषंगाने मागील एक महिन्यापूर्वीच आपण पोलीस विभागामार्फत आणि तहसीलदारांमार्फत जे व्यक्ती वाळूच्या गुन्ह्यामध्ये त्यांचा सहभाग आहे अशी आपण लिस्ट काढलेले. मागील तीन वर्षामध्ये ज्या व्यक्तींची वाहने आपण सोडली होती दंडात्मक कारवाई भरून किंवा ज्यांच्यावर दंडात्मक कारवाईचे आदेश झालेले आहेत, तर अशा सर्व व्यक्तींच्या अनुषंगाने त्यांच्या आपण गुन्ह्यांच्या पार्श्वभूमी मागितलेली आहे आणि त्यांच्या जे गुन्हेगार जे व्यक्ती असतील की ज्यांच्यात एकपेक्षा जास्त म्हणजे दोन आणि दोनपेक्षा अधिक काही असे गुन्हे दाखल असतील तर त्यांच्यावर आपण तडीपारी कारवाई करणार आहोत. काही मोठे गुन्हेगार असतील तर त्यांच्या अनुषंगाने त्या अशा मोठ्या गुन्ह्यावरती आपण एम पी डी एची कारवाई करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी प्रस्ताव मागितलेले आहेत. तर अशा मोठ्या गुन्हेगारावरती डायरेक्टली एम पी डी एची कारवाई होईल आणि छोट्या गुन्हेगारावरती आपण तडीपारीची कारवाई करणार आहोत. पथकाच्या मार्फत मार्फत फिरते पथक आपण नेमलेले आहेत दोन्ही तालुक्यामध्ये, हिंगोली आणि सेनगाव. आपले आपले ज्यानुसार आपल्याला स्थानिक भागात ज्या टिप्स भेटतात त्या अनुषंगाने ते फिरते पथक कार्यरत आहे. तरी अजून आपण त्यांना सूचना देऊन अजून चांगल्या प्रकारे कारवाई करण्याच्या त्यांना सूचना देतो आहोत. यापुढे कारवाई दिसते.